कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांच्या हस्ते, त्याचबरोबर विशेष सत्कार मूर्ती म्हणून लाभलेले दैनिक सत्यक्रमाचे कार्यकारी संपादक तथा जिल्हाध्यक्ष मराठी पत्रकार संघ नांदेड सन्माननीय संतोषजी पाटागळे सर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार अविनाशजी देशपांडे हसनाळकर सर, तसेच या ठिकाणी सर्व या ठिकाणी सन्माननीय प्राध्यापक रविंद्र बेंबरे सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
पत्रकार दिनानिमित्त मार्गदर्शन करावं असं आता संयोजकांना सांगितलं. महाराज, संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, जळातील मासा झोप घेई कैसा जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. तसं मी पत्रकार नाही, त्यामुळे पत्रकारांना मार्गदर्शन करण्याची माझी पात्रता नाही. पण एकूण भारतीय पत्रकारितेची जर परंपरा पाहिली तर महाराज <clears throat> आपल्या प्राचीन भारतीय इतिहासामध्ये पुराणामध्ये पत्रकाराचे अनेक संदर्भ पाहायला मिळतात. पुराणामध्ये जे आपण महर्षी नारद पाहतो, महर्षी नारद म्हणजे त्या काळातले ते पत्रकारच होते. किंवा महाभारतामध्ये संजीव धृतराष्ट्राला युद्धाची हकीकत सांगतो, म्हणजे ती एक पत्रकारिताच होती. पण ह्या ह्या सगळ्या जरी गोष्टी गोष्टी काल्पनिक असल्या, पुराणातल्या असल्या, आपली भारतीय पत्रकारितेची आपण परंपरा पाहतो, या देशामध्ये पत्रकारितेचा आरंभ हा सतराशे ऐंशी साली झालेला आहे. एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशी साली त्या देशामध्ये बंगाल प्रांतामध्ये जेम्स ऑगस्टस हिकी नावाच्या एका पाश्चात्य व्यक्तीनं the Bengal gazette नावाचं पहिलं वर्तमानपत्र काढलं. ते साप्ताहिक होतं, दोन वर्ष चाललं, ते बंगाली भाषेमध्ये आणि इंग्रजी भाषेमध्ये प्रकाशित होत होतं. पण महाराष्ट्रातील पत्रकारितेचा जेव्हा आपण विचार करतो, महाराष्ट्रामध्ये पत्रकारितेचा आरंभ बिंदू म्हणून बाळशास्त्री जांभेकरांकडे पाहिले जाते. बाळशास्त्री जांभेकरांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी या महाराष्ट्रामध्ये पहिलं वर्तमानपत्र काढलं, त्याचं नाव होतं दर्पण. म्हणून सहा जानेवारी हा दिवस दर्पण दिन म्हणून साजरा केला जातो किंवा पत्रकारिता गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आणि एकूण या भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासामध्ये किंवा भारतीय समाज जागृत करण्यामध्ये या देशातील पत्रकारांचा अत्यंत मोलाचा वाटा आहे. या देशामध्ये हजारो स्वातंत्र्यवीरांनी जे काम केलेलं आहे तेवढंच मोलाचं काम या देशातल्या पत्रकारांनी केलेलं आहे. आणि या पत्रकारांनी दोन पातळीवर काम केलेलं आहे. एक म्हणजे इंग्रजांच्या विरोधामध्ये या देशामध्ये असंतोष निर्माण करणं, स्वातंत्र्याची भावना लोकांच्या मनामध्ये जागवणं, त्याचबरोबर हजारो वर्षापासून या देशातील लोकांच्या मनामध्ये ज्या अंधश्रद्धा होत्या, ज्या रूढी परंपरा होत्या, त्या रूढी परंपरेतून बाहेर काढण्याचं काम या पत्रकारांनी केलेलं आहे.
म्हणजे समाज मनाची मशागत करण्याचं काम पत्रकारांनी केलेलं आहे आणि स्वातंत्र्याची चेतना निर्माण करण्याचं काम पत्रकारांनी केलेलं आहे. आपण पाहतो पहा, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या ठिकाणी लोकमान्य टिळकांचं म्हणजे मराठा केसरी वर्तमानपत्र किंवा गोपाळ गणेश आगरकर यांचं सुधारक, त्याचबरोबर पहा शी म परांजपे यांचा काळ हा वर्तमानपत्र इंग्रजांसाठी काळ वाटत होता. आणि पत्रकारितेमधलं, भारतीय पत्रकारितेतलं एक उत्तुंग आदर्श म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहतो. म्हणजे पत्रकारिता काय असते, एक मूल्याधिष्ठित पत्रकारिता काय असते याचा सबंध जगासमोर जर कोणी आदर्श ठेवला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवलेला आहे. मग त्यांचं प्रबुद्ध असो किंवा जनता असो, प्रबुद्ध भारत असो, मूकनायक असो, बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पत्नी म्हणजे त्या प्रबुद्ध भारत, जनता किंवा मूकनायकच्या मुखपृष्ठावर एका अंकाच्या मुखपृष्ठावर ज्ञानेश्वरीतील ओवी घेतात आणि एका अंकातील मुखपृष्ठावर संत तुकारामांचा अभंग घेतात. म्हणजे या मातीतलं सत्व घेऊन लोकांच्या मनामध्ये सात्विक विचार, लोकांच्या मनामध्ये विवेकी विचार रुजवण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. म्हणजे समाज बदलण्याचं एक विधायक रचनात्मक साधन म्हणून पत्रकारितेचा वापर कसा करावा ह्याचा आदर्श बाबासाहेबांनी ठेवलेला आहे. असं म्हणतात मित्रांनो, पत्रकार हा जनतेचा वकील असतो आणि सत्तेचा न्यायाधीश असतो. म्हणजे जनतेचे प्रश्न सरकारसमोर मांडण्याचं जर काम कोणी करत असेल तर तो पत्रकार करत असतो आणि सत्ताधीशांचं कुठं चुकत आहे हे सांगण्याचं काम धाडसानं पत्रकार करत असतात. म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या पत्रकारितेकडे पाहिलं जाते. आणि आज या पत्रकार दिनानिमित्त किंवा दर्पण दिनानिमित्त आपली ही पत्रकारितेची वैभवशाली परंपरा आपण पुढं त्याच वैभवानं पुढे घेऊन जावं. बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महामानवानं या भूमीमध्ये पत्रकारितेचा जो आदर्श रुजवला तोच आदर्श आपण पुढे घेऊन जाण्याचा संकल्प करावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.